त्याचप्रमाणे
या सर्व आनंदाच्या गोष्टी बाल शिवसेनेपासून ज्यांनी शिवसेनेचं तत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व ज्यांनी प्रकाश आहेर यांचं दुःखद निधन झालंय, तर मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती.
कृपया सर्वांनी शांतता ठेवायची ठेवायची. मी प्रथमतः मनोगत व्यक्त करण्यासाठी.
आज आज Maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना आमच्या दोन्ही पक्षांची आज नाशिक व शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते पदाधिकारी आज या ठिकाणी जमले होते. आमचा मूळ विषय नाशिक शहर आणि जिल्ह्यातल्या ज्या विविध समस्या ज्या भेडसावत आहेत, ज्याच्यातून जनतेवर अन्याय होतोय, जनतेला न्याय मिळत नाही, त्यासाठी आमची मिटिंग होती. प्रामुख्यानं मा महापालिके असेल, कायदा सुव्यवस्था असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या सगळे विषय घेऊन आम्ही आज या ठिकाणी ही मिटिंग आयोजित केली. यापुढील आमची जी आम्ही मोर्चा काढणार आहोत या सगळ्या अनेक विषयांच्या बाबत कायदा सुव्यवस्थेबाबत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत, या सगळ्या विषयांबाबत आम्ही मोर्चा काढणार आहोत. आम्ही आता विभागवाईज मनसे आणि शिवसेना विभागवाईज एकत्रित मिटिंगा होतील, तालुक्यावाईज एकत्र मिटिंगा होतील आणि आमच्या संपूर्ण जिल्हा फिरून झाल्यावर आम्ही त्यामध्ये मोर्चाची तारीख ठरवू आणि मोठा मोर्चा या नाशिक शहरामध्ये जिल्ह्याचा आहे काढणार आहोत आणि त्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सगळे घेऊन आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत की या Maharashtra मध्ये, या नाशिकमध्ये चाललं काय, त्यासाठी आज आमची मिटिंग आयोजित केली होती.
मोर्चाला काही मोर्चाला काही अ, सगळे पक्षाचे वरिष्ठ नेते तुमचे उपस्थित राहणार आहेत का काय नेमकं?
साधारण कधी
Maharashtra नवनिर्माण सेनेचे आणि शिवसेनेचे काही नेत्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत. निश्चितपणे ते येतील आणि हा मोर्चा यशस्वी होईल आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही हा मोर्चा
साधारण कधीपर्यंत?
आता आमचा म्हणजे आम्हाला पंधरा दिवस तर या मिटिंगांना लागतील, जिल्हा दौरा होईल आमचा आणि त्यानंतर आम्ही तारीख ठरवून त्या मोर्चा आणि तुमच्याच माध्यमातून करावा लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला तारीख कळवली जाईल.
अण्णा, अ, जिल्ह्याच्या अ, तुम्ही दौरा करणारे म्हणतात, संयुक्त दौरा असणार आहे का?
संयुक्त दौरा, दोन्ही पक्ष एकत्र, आता एकत्रच झालेलो आहोत आणि सगळं काही एकत्रच होणार. महायुतीला पाणी पाजणार, एकदम त्यांचा नायनाट करणार. जय Maharashtra.
ज्या निवडणुका आल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर आपण हे मोर्चे काढतात, आपण कुठेतरी राजकारण करतायत.
अजिबात नाही. हे बा, शिवसेनेचा मुळात जन्म राजकारणासाठी झालेलाच नाही. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो काही मुद्दा आहे हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काढलेला नाही. या शहरामध्ये तुम्ही बघताय, सर्वसामान्य लोकांना जाऊन भेटा, सर्वसामान्य लोक काय सांगताय ते बघा. आम्ही प्रभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलो, लोकांनी काय अडचणी त्या ठिकाणी आम्हाला सांगितल्या शहरामधल्या, त्या अडचणीमधला खड्डामुक्त शहर आपण ते आंदोलन आपण बघितलं असेल की हे निवडणुका ठेवून अजिबात करत नाही. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा आम्ही लढणारच आहोत. हे काय शंभर पार करतात, यांना शंभर उमेदवार पण भेटत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. जर यांच्याकडे बी जे पी शंभर उमेदवार असते तर या पक्षाचे त्या पक्षाचे फोडायची वेळ त्यांच्यावर आली नसती. इतक्या वर्षापासून पक्ष आहे, इतक्या वर्ष पाच वर्ष सत्ता आहे, पाच वर्ष सत्ता आहे, तरी त्यांना उमेदवार मिळत नाही. आजही त्यांना दुसऱ्या पक्षाचे विकत घ्यावा लागत्या, उत्तर पक्षाचे फोडावं लागतं. ही त्यांची परिस्थिती. त्यांचे कसे शंभर आणता? निवडणूक येऊ द्या, तुम्हाला कळेल.
आपल्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये सभेदरम्यानच वाद झाला.
या नाही नाही अजिबात नाही, काहीतरी गैरसमज झालेला आहे.
मनोमिलनासाठी ही सभा होती, मात्र तुमचेच दोन नेते एकमेकांना
आणि तुम्ही बघितलं असेल अवघ्या दोन मिनिटामध्ये जयंत दिंडे भाषण करत असताना काहीतरी शब्द बोलले आणि विनायक पांडेला असं काहीतरी वाटलं. काय नंतर आजही दोघांना आम्ही विचारलं, असं मला नाही जाणवत का असं काही वाद झाला वगैरे वगैरे, असं काही नाही. दोघंही निष्ठावान शिवसैनिक आहे, असा कुठलाही वाद झाला नाही तर मिटिंग संपली असती ना, त्यानंतर मिटिंग चालूच होती, असं काही झालेलं नाही.
मीटिंग सोडून.
किरकोळ.
येणाऱ्या दिवसात संयुक्त तुम्ही बैठका घेणार आणि संयुक्त दौरे करणार आहात का जिल्ह्यात?
ही बैठक घेण्यामागचा उद्देश एवढाच होता की आपल्याला आठवत असेल की हे शहर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दत्तक घेतलं होतं आणि आम्हाला असं वाटलं दत्तक घेतल्यानंतर या शहराची मोठी डेव्हलपमेंट होईल, शहरामध्ये चांगल्या सुधारणा येतील. परंतु आपण बघतोय स्मार्ट सिटीच्या नावाखाली सदा शहराचा सत्यानाश झालेला आहे. शहर गांजा, अफीन, वेगवेगळ्या अंमली पदार्थांमध्ये या शहराचं नाव या ठिकाणी वाढलेलं आहे. या शहरामध्ये सहा महिन्यामध्ये बत्तीस मर्डर झालेले आहे. पोलीस काय करताय माहीत नाही. आणि हे सर्व हनी ट्रॅपचं प्रकरण आता ताजं ताजं आहे. याच्या मागं कोण आहे याचा शोध मात्र सरकार घेत नाही. आणि या सर्वांना वाचा फोडण्यासाठी Maharashtra निर्माण सेना आणि शिवसेना आम्ही संयुक्त मीटिंग घेऊन आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या बैठका घेऊन या ठिकाणी मोठा मोर्चा आम्ही काढणार आहोत. त्या मोर्चाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना आज अपेक्षा आहे की या शहरामध्ये एवढा अन्याय होतो, हे शहर अडचणीचं आहे, या शहराला कोणी जर न्याय देऊ शकतो तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Maharashtra निर्माण नवनिर्माण सेना हे दोनच पक्ष असे आहे की हे आपल्याला न्याय देऊ शकतं आणि म्हणून त्या दृष्टिकोनाने आम्ही काम
नाना, हे हे मुद्दे काही आजचे
थांबलं. एक जण येतो म्हणून निघून गेला.
असं काय बोलले की विनायक पांडेंना काढता पाय घ्यावा लागला मीटिंग?
काय बोललं म्हणजे काहीच नाही झालं. तुम्ही त्या ठिकाणी होतात, हा सगळा प्रकार तुमच्या समोरच झालेला आहे आणि तुम्हीच विचार काय झालं, तुम्हाला काय वाटतं काय झालं?
नाही. प्रचारामध्ये काही चुकीचे मुद्दे उपस्थित करण्यात आले, एम डी ड्रग्सचा वगैरे मुद्दा करायला नको होता असं दिंडेंचं मत होतं.
असं कोणाचाही मुद्दा असं कोणीच नाही. आम्ही घेताना आमच्याकडे लेखी आहे. हाच मुद्दा खऱ्या अर्थानं आम्हाला घ्यायचा आहे, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे, हनी ट्रॅप मुद्दा आहे.
आमचा मुद्दाच मूळचा तो आहे.
याच्यामधले लोक कोण आहे ते बाहेर आलं पाहिजे, ते लोक बाहेर काय येत नाही, याच्यासाठीच ही बैठक होती.
नाही नाही मागच्या मागच्या
एमडीचा मुद्दा घेतल्यानंतर विनायक पांडेंना एवढा राग का आला का ते काढता पाय नाही?
अजिबात नाही, खोटी माहिती आहे तुमच्याकडं, असं काही झालेलं
नाना, अ, संदर्भात अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. आज दोन्ही पक्षांचे तुम्ही सगळे पदाधिकारी इथे होता.
नाही.
नाशिकमध्ये युती झाली असं म्हणायचं?
हां मी सुरू हां येस नाही, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हा आम्ही एकत्र का आलो की या शहरामध्ये जी काही अवस्था आहे ही अवस्था, कारण दोन पक्ष दोन सेना एकत्र यायल्यावर काय चमत्कार होतो हे मुंबईमध्ये आपण बघितलं. जी हिंदी सक्ती जी केली तो ठराव त्यांना मागं घ्यावा लागला आणि म्हणूनच शहराच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलो. निवडणुका हा अजेंडा आमचा नाही, निवडणुकीमध्ये युती होईल ना होईल हे आदरणीय उद्धवसाहेब, आदरणीय राजसाहेब हे त्यांची भूमिका घेतील, हा त्यानंतरचा पार्ट आहे. परंतु आज शहरासाठी आम्ही दोघं एकत्र आलेलो आहे.
गैरसमज झालाय.
नाही नाही याचा गैर हा भाषणात काय बोलला ना ते मी आम्ही काय ऐकलं, तुम्ही तिथं सगळेजण होता, तुम्हाला खरंच ऐकलं नाही, तुम्हाला असं वाटतं.
आम्ही ऐकलंच नाही ते.
आणि एक मिनिटात तो प्रकार झाला आणि तो निघून गेला ना, हा थांबला.
जो गैरसमज झालाय तो दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल.
काहीच गैरसमज नाही आहे. तुम्हाला उद्याच्या परवाच्या मिटिंगला परत ते दिसतील बरोबर.
झाला, दूर झाला. हो हो.
नाना, वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ.
तुम्ही रेकॉर्डिंग पाठवा आम्हाला काय बोलले.